पुणे शहरातील सर्वात मोठे दहा मॉल. मित्रांनो, पुणे हे शहर महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक आहे, जिथे आपल्याला सुंदर अशा पर्यटन स्थळांव्यतिरिक्त उंच उंच इमारती आणि सुंदर असे मॉल्स देखील पाहायला मिळतात. पुणे शहरामध्ये असणाऱ्या मॉल्सला भेट देण्यासाठी जवळपास या शहराला भेट देणाऱ्या किंवा इथे राहणाऱ्या प्रत्येकाला उत्सुकता असते, कारण या ठिकाणी जाऊन कित्येक जण शॉपिंग करत असतात, जिथे असणाऱ्या फेमस हॉटेलमध्ये जेवण करत असतात, तर काही जण तिथे मूव्ही पाहण्यासाठीही जात असतात. अशातच आज आपण पुणे शहरातील सर्वात मोठे दहा मॉल्स कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, नितेश हब मॉल. पुणे शहरातील सर्वात मोठ्या आणि आकर्षक मॉल्सपैकी एक म्हणून नितेश हब मॉलकडे पाहिले जाते, जो पुणे शहरामध्ये कोरेगाव पार्क या परिसरामध्ये स्थित आहे. याच मॉलला पूर्वी कोरेगाव पार्क प्लाझा म्हणून ओळखले जायचे. कोरेगाव पार्क प्लाझा म्हणजेच नितेश हब मॉल हे युरोपियन संकल्पनेवर बांधलेले एक उत्कृष्ट डेस्टिनेशन आहे, जी प्रीमियम रिटेल मिक्स आणि शॉप एंटरटेनमेंटचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी आपल्याला K F C, Subway, Crazy About China, Indian Tadka, Madras Mail, New Zealand Natural, Indian Brew Shop, P V R cinema आणि फूड आउटलेट्स पाहायला मिळतील. तसेच या मॉलमध्ये फॅशन शो, हॉलिडे प्रॉपर्टीज आणि कॉन्सर्ट इत्यादीसह विविध मजेदार कार्यक्रम आयोजित केले जातात. नितेश हब मॉल हा सकाळी अकरा ते सायंकाळी साडेनऊ पर्यंत खुला असतो. नंबर नऊ, royal heritage mall. Royal heritage mall हा पुण्यातील सर्वोत्कृष्ट मॉल्सपैकी एक आहे, जो उंड्री या परिसरामध्ये स्थित आहे, ज्याची रचना रोमन आर्किटेक्चर पद्धतीने केलेली आहे. हा मॉल एकूण पाच मजली असून प्रत्येक मजल्यावर वेगवेगळे प्रकारचे शॉप्स आपल्याला पाहायला मिळतात, जिथे सर्वात टॉपच्या मजल्यावर लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत. रॉयल हेरिटेज या मॉलमध्ये Pantaloon, Silver Leaf, Fruit of the Loom, jewellery, किरकोळ दुकाने तसेच डीमार्ट, सुपर मार्केट, आयनॉक्स नावाचे चित्रपटगृह, पेंट हाऊस सारखे पब आणि खाऊ पिऊ खिस्को कॅफे, बार्बिक्यू नेशन, मॅकडॉनाल्ड व के एफ सी यासारखे चवदार पदार्थ देणारे भोजनालय यांचा समावेश आहे. हा मॉल दररोज सकाळी दहा ते सायंकाळी अकरा पर्यंत खुला असतो. नंबर आठ, Kumar Pacific mall. Kumar Pacific mall हा पुणे शहरातील सर्वात मोठ्या आणि आकर्षक मॉल्सपैकी एक आहे, जो पुणे शहरामध्ये गुरु नानक नगर वृंदावन सोसायटी जवळ स्थित आहे, जो शहरातील महत्त्वाच्या वाहतूक जंक्शन पासून जवळ असल्यामुळे सातत्याने इथे गर्दी पाहायला मिळते. हा मॉल मोठ्या प्रमाणात किरकोळ विक्रेते, विविध मनोरंजक पर्याय आणि खाद्यपदार्थांच्या दुकानांनी भरलेला आहे, जिथे तुम्हाला Shoppers Stop, Pantaloons, Bata, Cotton Culture, Minso यासारखी प्रमुख फॅशन डेस्टिनेशन पाहायला मिळतील. तसेच या मॉलमध्ये एक मोठा फूड कोर्ट देखील आहे, जिथे दररोज विविध प्रकारच्या जेवणाचे पर्याय उपलब्ध असतात. यामध्ये सुप्रसिद्ध रोहित वडेवाला, सबवे, मॅकडॉनाल्ड आणि के एफ सी तसेच कैलाश पर्वत आणि इन ग्रीन यांचा समावेश होतो. त्याचबरोबर कुमार पॅसिफिक मॉलमध्ये पी व्ही आर सिनेमासह एक दिवसाचा स्पा, tattoo studio, gaming आणि व्हर्च्युअल रियालिटी झोन देखील आहे. हा मॉल सकाळी अकरा ते सायंकाळी साडेनऊ पर्यंत खुला असतो. नंबर सात, West End mall. West End mall हा पुणे शहरातील सर्वात मोठ्या आणि आकर्षक मॉल्सपैकी एक आहे, जो पुण्यातील औंध या परिसरामध्ये स्थित आहे, जो दोन हजार सोळा मध्ये उघडण्यात आला आणि जेव्हापासून हा मॉल उघडण्यात आला तेव्हापासून इथे सतत गर्दी पाहायला मिळते. साधारणतः सतरा एकर क्षेत्रामध्ये विस्तारलेल्या या मॉलला अतिशय चांगल्या प्रकारे डिझाईन केलेले आहे, जिथे एकूण एकशे पंधरा स्टोअर्स आणि तेवीस किऑस्क आहेत. तसेच हा मॉल शहराच्या बहुतांश भागाशी सहजरित्या जोडलेला आहे, जो हिंजवडीमधील I T park आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या जवळ आहे. या मॉलमध्ये एकूण पाच मजले असून यात तळघर पार्किंगची सुविधा आहे. सुट्ट्यांच्या दिवसात म्हणजेच शनिवार व रविवारी ही पार्किंग पूर्णपणे भरत असते, जो दररोज सकाळी अकरा ते सायंकाळी दहा पर्यंत खुला असतो. नंबर सहा, नाईन्टी थ्री अव्हेन्यू मॉल. पुणे शहरातील सर्वोत्कृष्ट खरेदी केंद्रांपैकी एक म्हणून नाईन्टी थ्री अव्हेन्यू मॉलकडे पाहिले जाते, ज्यामध्ये multiplex, food court, hyper market, व्यायामशाळा, ऑफिस स्पेस, स्पा, सलून इत्यादी सर्व सुविधा आहेत. हा मॉल काळूबाई चौक वानवडीमध्ये स्थित आहे, जो शहराच्या अगदी मध्यवर्ती स्थित आहे, ज्यामुळे इथे जाणे अगदी सोपे होते. हा मॉल परिसरातील सर्वात भव्य चित्रपटगृहांपैकी एक आहे, ज्यामध्ये उत्कृष्ट कॅफे लाउंज देखील आहेत. या मॉलमध्ये V I P, Bata, Zudio, Max, Lenskart, F B B, DMart, Jockey आणि मार्केट नाईन्टी नाईन सारखे स्टोअर्स देखील आहेत. तसेच या मॉलमध्ये खवय्यांसाठी K F C, Burger King, Oilo Pizza, Baskin Robbins, Domino's, Work Express, Cafe Coffee Day आणि रोल्समानिया यासारखी प्रसिद्ध ठिकाणे आहेत. नाईन्टी थ्री अव्हेन्यू मॉल हा दररोज सकाळी दहा ते सायंकाळी दहा पर्यंत खुला असतो. नंबर पाच, S G S mall. S G S हा पुणे शहरातील सर्वात मोठ्या आणि आकर्षक मॉल्सपैकी एक आहे, जो एम जी रोड कॅम्प या परिसरामध्ये स्थित आहे, जिथे खरेदी करण्यासाठी उत्कृष्ट फॅशन आउटपोस्ट, परवडणारे लक्झरी कपडे, ॲक्सेसरीज लेबल्स, गजबजलेले बुटीक, ट्रेंडी शोरूम्स तसेच McDonald's, K F C, Bakers Basket आणि काही ज्यूस बार्स देखील आहेत. त्यामुळे हा मॉल पुण्यातील सर्वोत्तम मॉल्सपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांबरोबर किंवा कुटुंबासमवेत काही वेळ घालवण्यासाठी हे एक पुण्यातील उत्कृष्ट ठिकाण आहे. हा मॉल दररोज सकाळी अकरा ते सायंकाळी साडेनऊ पर्यंत खुला असतो. नंबर चार, the pavilion mall. Pavilion mall हा पुण्यातील सर्वोत्तम शॉपिंग मॉल्सपैकी एक आहे, जो पुणे शहरातील सेनापती बापट रोड परिसरातील प्रसिद्ध शाळा आणि वसतिगृहांच्या मधोमध आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची गर्दी असते. या मॉलमध्ये Lifestyle, Forever twenty one, Dwayne London, Gap, Allen Solly, Crossword, Arrobella, Cover Story, Flying Machine, Hamleys, Louis, Superdry, Zara, Xiaomi इत्यादी स्टोअर्स आहेत. तसेच फूड कोर्टमध्ये Baskin Robbins, Wadeshwar, Pune cocktail bar, Pune baking company, Maharaja Bhog, candy house असे बरेच काही पर्याय उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पुणे पव्हिलियन मॉलमध्ये मनोरंजनासाठी P V R icon cinema देखील उपलब्ध आहे. हा मॉल दररोज सकाळी अकरा ते सायंकाळी दहा पर्यंत खुला असतो.
नंबर तीन, amnora Mall. amnora Mall हा पुणे शहरातील सर्वात मोठ्या आणि आकर्षक मॉल्सपैकी एक आहे, जो पुण्यातील मगरपट्टा सिटी हडपसर या परिसरामध्ये स्थित आहे, जो त्याच्या विस्तृत आलिशान वास्तुकला आणि त्याच्या गुंतागुंतीच्या इंटिरियरमुळे ओळखला जातो. विशेषतः खरेदी आणि विश्रांतीचे आनंददायक मिश्रण म्हणून या मॉलकडे पाहिले जाते, जिथे पुण्यातील सर्वोत्तम शॉपिंग सेंटर आहेत. Pune Central, H and M, Daniel Wellington, Jack and Jones, Miniso, Bata, Home Centre आणि डॅकथॉलन यासह विविध रिटेल सेंटर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तसेच खवय्यांसाठी इथे माउंट मल चाट, दक्षिण रसोई, महाराष्ट्र दरबार, Madras coffee house, crazy noodles, barbecue nation, Starbucks अशी अनेक प्रसिद्ध ठिकाणे आहेत. नंबर दोन, season Mall. Season Mall हा पुणे शहरातील सर्वात मोठ्या आणि आकर्षक मॉल्सपैकी एक आहे. हा देखील मॉल पुणे शहरातील मगरपट्टा सिटी हडपसर या परिसरामध्ये ॲमनोरा मॉलच्या जवळ स्थित आहे, जे विशेषतः खरेदी करण्यासाठी, उत्कृष्ट जेवण करण्यासाठी आणि मनोरंजनासाठी ओळखले जाते. या मॉलमध्ये आपल्याला Pantaloon, Lifestyle, Shoppers Stop, Health and Glow, Venus Traders, Crossword, Ray Ethnic, Max, Go Colours, Bata, Reliance Footwear, Archies, Cotton Village, Cotton Culture इत्यादी प्रसिद्ध ब्रँड्सना भेट देता येते. तसेच खाद्यपदार्थांमध्ये पुणेकर थाळी, Burger King, K F C, Chaat Bazaar, the Noodle Story, Shanghai restaurant, ninety five pizza, Pasta Special, Domino's, the Cutlet Factory, the Hang यासारख्या अनेक कॅफेमध्ये जाऊन तिथल्या पदार्थांची चव घेता येते. या व्यतिरिक्त या मॉलमध्ये लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणि प्रसिद्ध सिनेपॉलिस सिनेमा आहे. हा मॉल दररोज सकाळी साडेदहा ते अकरा पर्यंत खुला असतो. नंबर एक, Phoenix Market City. Phoenix Market City हा मॉल पुणे शहरातील सर्वात मोठा मॉल म्हणून ओळखला जातो, जो पुण्यातील विमाननगर या परिसरामध्ये स्थित आहे. विमानतळापासून जवळ असल्यामुळे आणि आंतरराष्ट्रीय ब्रँडच्या शोरूममुळे बहुतेक गर्दी या मॉलकडे आकर्षित होते. या ठिकाणी CaratLane, Chemistry, Clinique, Fabindia, Fossil, Hunkemöller, I Store, Prohog, Label Ritu Kumar, Satya Paul, Zara, Elto, Calvin Klein, Armani Exchange असे अनेक स्टोअर्स आहेत. याशिवाय इथल्या फूड कोर्टमध्ये अनेक कॅफेंबरोबर ॲटोबन हे भारतातील एकमेव रेस्टॉरंट आहे, जे कन्व्हेअर बेल्टच्या संकल्पनेवर काम करते. हा मॉल दररोज सकाळी नऊ ते सायंकाळी अकरा पर्यंत खुला असतो. तर मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील सर्वात मोठे दहा मॉल कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही पुण्यातील कोणकोणत्या मॉल्सना भेट दिली आहे ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.